नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा गुरु या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज राज्यसेवा पूर्व परीक्षा 2022 जी की झाली होती ऑगस्ट 2022ला, त्या इतिहास या विषयाचं प्रश्नपत्रिका विश्लेषण बघणार आहोत. बघा, एकूण इतिहास या विषयावर 15 प्रश्न विचारण्यात आले होते. या 15 प्रश्नाचं विश्लेषण बघू. बघा, पहिला प्रश्न विचारण्यात आला होता इतिहासाशी संबंधित, राष्ट्रीय पातळीवर ऑल इंडिया स्टेटस पीपल्स काँग्रेसची स्थापना होण्यापूर्वी कोल्हापुरात जनतेची गाऱ्हाणी मांडण्यासाठी खालीलपैकी कोणती संघटना होती? बघा, पर्याय होते लोकसभा, राज्यसभा, विधानसभा आणि परोपकारिणी सभा. बघा, या ठिकाणी शाहू महाराजांशी संबंधित कोल्हापुराचं जे काय होतं तर त्याच्या संबंधित हा एक प्रश्न होता. आता या प्रश्नाचं योग्य उत्तर बऱ्याच जणांना वाटेल की परोपकारिणी सभा हे असेल, मात्र हे चुकीचं आहे सपशेल. ओके, तर त्याचं उत्तर होतं लोकसभा. बघा, प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये शाहू महाराजांचं जे कोल्हापूर संस्थान होतं त्याच्याशी संबंधित 1 ते 2 प्रश्न राज्यसेवा प्रीला विचारलेले आहेत. बघा, छत्रपती शाहू महाराजांचं जे काही जन्मदिवस आहे 26 जून 1874 रोजी त्यांचा जन्म झाला होता आणि 1894साठी साली त्यांचा काय झाला होता, राज्याभिषेक झाला होता. आता 26 जून हा त्यांचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून सुद्धा साजरा करण्यात येतो. ओके, तुम्हाला मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं की काय की सत्यशोधक समाज आहे कोणाचा, शाहू महाराजांचा. तो 1911 साली स्थापन झाला होता, शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा नाही. त्याचे अध्यक्ष कोण होते? त्याचे अध्यक्ष भास्करराव जाधव हे होते. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. बघा, पुढचा प्रश्न आहे, बघा पुढचा प्रश्न काय आहे, खालीलपैकी विजोड पद ओळखा, असा एक इतिहासाशी संबंधित प्रश्न होता. बघा, ह्याच्यामध्ये पर्याय येतं डॉक्टर सो लॉरा डिसोझा, सुधाताई जोशी, साने गुरुजी आणि हिरवे गुरुजी. बघा, या ठिकाणी विजोड ओळखायचं, या ठिकाणी साने गुरुजी विजोड आहे. फायनल कीनुसार तुम्हाला आन्सर की सांगतो कशामुळे विजोड आहे. बाकीचे जे हे तिघंजणं जे काही आहेत ते गोवा मुक्ती संग्राम याच्याशी संबंधित होते. कोणता? गोवा मुक्ती संग्राम. आता तुम्हाला माहिती आहे भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947, मात्र त्यावेळेस पोर्तुगीजांचं राज्य कशावर होतं? गोवा आणि दमन आणि दीववर होतं. ओके, पण सुरुवातीला येणारे भारतात आणि भारतातून सर्वात शेवटी जाणारे कोण होते? पोर्तुगीज होते. तर ते 19 डिसेंबर 1961ला काय झाला? गोवा मुक्त झाला. आता ह्या गोवा मुक्ती संग्रामासाठी ज्या ज्या नेत्यांनी प्रयत्न केले तर त्यांची हे तीन नावे आहेत. आता हा 19 डिसेंबर जो आहे तो गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा करतात. तुम्हाला असा पण प्रश्न येऊ शकतो, गोवा मुक्ती दिन म्हणून कोणता दिवस साजरा करतात? जे भारतीय सैन्य होतं यांनी काय केलं होतं? ऑपरेशन विजय, हे एक लक्षात ठेवा. गोवा पोर्तुगीजांच्या तावडीतून सोडवण्यासाठी कोणतं ऑपरेशन राबवलं होतं? तर ते कोणतं होतं? ऑपरेशन विजय.
त्याच्यानंतर बघा, हे ते साने गुरुजी आहेत, हे छोडो भारत संघटनेशी संबंधित होते. गोवा मुक्तीचा त्यांचा काही संबंध नव्हता. आता एक गोवा विमोचन समिती, गोवा विमोचन समिती होती आणि ती कुठं स्थापन झाली होती? गोवा विमोचन समिती ती झाली होती पुण्यात स्थापन. तर त्याचे जे समितीचे सदस्य होते म्हणजे ते गोव्याशी संबंधित, गोवा ज्या काही हे होतं गोवा संग्राम त्याच्या संबंधित होते. SM Joshi होते, नाग गोरे, शिरूभाऊ लिंबे, सेनापती बापट, सेनापती बापट पण गोवा संग्रामाशी लिमिटेड होते बघा, आणि शिरूभाऊ लिमये. तर हे काय होते, काही ते गोव्याचे नाव आहेत. ओके, आता सुधीर फडके जे काही संगीतकार आहेत ते पण गोवा संग्रामाशी काय आहेत संबंधित आहेत. म्हणजे पुढे चलून तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता गोव्यात काय काय आहे आणखी? गोव्यात महादई वन्यजीव अभयारण्य आहे. कोणता? महादई वन्यजीव अभयारण्य. त्याच्यानंतर नेत्रावली अभयारण्य आहे. त्याच्यानंतर भगवान महावीर अभयारण्य. बघा, अशा प्रकारचा प्रश्न, त्याचं थोडक्यात विश्लेषण बघितलं म्हणजे गोवा मुक्ती संग्रामावर असल्या प्रकारचा प्रश्न आला होता. पुढचा बघू. बघा, पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता इतिहासावर. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर काय नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हे यावेळी लेक्चरला लाईक करा. आणि 2023ची जी काही प्रश्नपत्रिका आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा, ती तुम्हाला ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, ज्या तुम्ही बघू शकता. ओके, बघा, 1957च्या स्त्री शिक्षण विषयक राष्ट्रीय आयोगाचे अध्यक्ष कोण होता असा प्रश्न आहे. बघा, तर काय याचं योग्य उत्तर? योग्य उत्तर देण्या अगोदर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करायचा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. मी याचं योग्य उत्तर सांगतो, दुर्गाबाई देशमुख. या कोण होत्या? राष्ट्रीय स्त्री शिक्षण विषयक आयोगाच्या अध्यक्ष होता. कधी स्थापन झाला आयोग? 1957 रोजी. आता दुर्गाबाई देशमुख या कोण होत्या? CD Deshmukh हे काय आपले पहिले अर्थमंत्री आहेत, तर यांच्या CD Deshmukh यांच्या पत्नी होत्या. कोण? दुर्गाबाई देशमुख. त्याच्यानंतर आंध्र महिला सभा, हे एक लक्षात ठेवा, आंध्र महिला सभा, आंध्र महिला सभा कोणी स्थापन केली? ही स्थापन केली 1937. ती कोणी स्थापन केलेली आहे? दुर्गाबाई देशमुख यांनी स्थापन केलेली आहे. अशा प्रकारचा प्रश्न आणि त्यांची संबंधित रिलेटेड माहिती विचारली ती तुम्ही हार्ड कॉपी जवळ राहू द्या मी विश्लेषण करताना आणि त्याच्यावर छोटे छोटे पॉईंट लिहून काढा. ओके, आणि तुम्हाला ॲडिशनल जे काय असताना माहिती ते तिथं लिहून काढायचे. बघा, पुढचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न एक विचारला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पश्चात त्यांचे कोणते अनुयायी काँग्रेसचे सभासद झाले? आता त्यांचे अनुयायी कोण कोण होते? कोण कोण होते अनुयायी त्यांचे? एक बघा काय प्रश्न आहे, डॉक्टर आंबेडकरांच्या पश्चात त्यांचे कोणते अनुयायी काँग्रेसचे सभासद झाले? तर कोणते सभासद झाले? बघा पर्याय आहे तर इथं पर्याय बरेच जण म्हणजे ऑल ऑफ the above टाकतात, पण पर्याय ऑल ऑफ the above नाही. पर्याय आयोगानं काय दिलं याचं उत्तर थोडासा कन्फ्यूज आहे प्रश्न.
ह्याचं आयोगाचं उत्तर ABC दिलं. डॉक्टर RD Bhandare, Rajabhau Bhole आणि बापूसाहेब राजभोज हे त्याचं काय आहे? उत्तर आहे. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक 2 फायनल आन्सर कीनुसार तुम्हाला उत्तर सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधित थोडी माहिती असू द्या तुमच्याकडे. ओके, पुढचा प्रश्न बघू कोणता विचारण्यात आला होता. Rajyaseva purv pariksha 2022 इतिहास या प्रश्नपत्रिकेचं आपण विश्लेषण बघत आहोत. ओके, बघा पुढचा प्रश्न आहे कोणता? मुंबईमध्ये खालीलपैकी कोणत्या दोन ठिकाणी ब्रिटिशांच्या काळात मिठाच्या पेठा होत्या? मिठाच्या पेठा ब्रिटिशांच्या काळात, तर कोणत्या दोन ठिकाणी होते? याचं योग्य उत्तर सांगतो मी तुम्हाला. पर्याय क्रमांक 2 भेंडी बाजार आणि वडाळा. बघा मिठाचा सत्याग्रह याच्याशी संबंधित तुम्हाला अशी माहिती विचारली जाऊ शकते. मिठाच्या सत्याग्रहाला दांडी यात्रा सुद्धा असे म्हणतात. कोणची? दांडी यात्रा. आता दांडी यात्रा कोणी केली? महात्मा गांधी यांच्या नेतृत्वात झाली. साबरमती आश्रम ते दांडी, साबरमती आश्रम ते दांडी असं. तर कितीला सुरू झाली ती दांडी यात्रा? 12 मार्च 1930ला. 12 मार्च 1930ला काय झाली? सुरुवात झाली. आणि 24 दिवस प्रवास करून तर किती? 6 एप्रिल 1930ला ती कुठं पोहोचली? या ठिकाणी म्हणजे दांडी या ठिकाणी पोहोचली. ओके, गुजरातमध्ये. तर किती? 385 किलोमीटरचं अंतर पार करून किती अनुयायी होते महात्मा गांधीसोबत असं सुद्धा प्रश्न विचारतात. 78 अनुयायी महात्मा गांधीसोबत होते. सरोजिनी नायडूसुद्धा त्यांच्यासोबत होत्या, इला भटसुद्धा होत्या. ओके, आता ही दांडी यात्राचा काळ पण विचारतात, त्याच्यामुळे ते दांडी यात्रा लक्षात असू द्या. आता गदी माडगुळकर यांनी काय केलं? दांडी यात्रावर एक कविता लिहिलेली आहे. कोणती? उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया, असं ते तुम्हाला विचारू शकतात कधीतरी, एक लक्षात राहू द्या सहज. ओके, तर असल्या प्रकारचा हा एक प्रश्न होता. पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता इतिहासाशी संबंधित कोणता होता? सुरत येथे मानवधर्म सभा आणि मुंबईत परमहंस मंडळी कोणी स्थापन केली? याचं योग्य उत्तर काय आहे? याचं योग्य उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. बघा मानवधर्म सभा बघू. मानवधर्म सभा कधी स्थापन झाली ती? 22 जून 1844ला. 22 जून 1844ला कुठं कुठं झाली ती? सुरत त्या ठिकाणी दिलं आहे आपल्याला. कोण कोण होते दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्यासोबत आणखी दिनमणी शंकर, दलपतराय, दुर्गाराम मच्छाराम हे काय होते यांच्यासोबत होते. आता एक दादोबा पांडुरंगचा एक ग्रंथ आहे, कोणता? धर्मविवेचन. या धर्मविवेचन ग्रंथामध्ये काय सांगितलेले? ह्या मानव धर्मसभेची तत्वे सांगितलेले. कोणत्या पुस्तकात? धर्मविवेचन. कोणाचं पुस्तक आहे? दादोबा पांडुरंग तर्खडकरचं. आणखी कोणता समाज होता? आणखी परमहंस मंडळी. आता परमहंस मंडळी ही एक गुप्त संघटना होती, गुप्त. ह्याची स्थापना कधी झाली? 31 जुलै 31 जुलै 1849 साली स्थापना झाली होती. ओके, आणि हिची 1844ला. आता 1844 स्थापना कधी झाली ती इथं दिलं आपल्या पर्यायामध्ये, मग कुठं? मुंबईत स्थापना झाली ती. आता हे जे आहे कोणतं परमहंस मंडळ, ही एक गुप्त संघटना होती. तर एक ग्रंथ आहे कोणाचा? दादोबा पांडुरंग तरखडकरांचा. कोणता? परमहंसिक ब्रह्मधर्म. परमहंसिक ब्रह्मधर्म याच्यामध्ये काय सांगितलेले? तत्वे सांगितलेली होती. ती कशाची? परमहंस मंडळीची. जातीभेद मानायचा नाही हे याचं पहिलं उद्दिष्ट होतं. ओके, आता परमहंस मंडळीचे अध्यक्ष कोण होते? रामचंद्र बाळकृष्ण जयकर हे त्याचे अध्यक्ष होते परमहंस मंडळीचे. त्याच्यामध्ये भिकोबादादा चव्हाण होते, लक्ष्मण शास्त्री हळबे, आत्माराम, हे असे काही नाव होते. सदस्यांची नावे फुटल्यामुळं काय होतं, ती संघटना बंद झाली. गुप्त संघटना होती. त्याच्यामध्ये जातीभेद पाळायचा नाही, कनिष्ठ जातीतल्या ज्या काही लोकांना जेवण बनवलं ते जेवण खायचं, मी जात मानणार नाही अशी शपथ घ्यायची, म्हणजे अशा प्रकारची एक संघटना होती. कोणती? परमहंस मंडळी. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे एक मध्ययुगीन भारत म्हणता येईल अशा प्रकारचा प्रश्न होता. उत्तर भारताविषयी तपशीलवार माहिती असलेला हा या ग्रंथ तहकीक ई हिंद हा ग्रंथ कोणी लिहिला? तहकीक ई हिंद तर कोणी लिहिला? हा ग्रंथ लिहिला होता अल्बेरुनी. अल्बेरुनी हा 11व्या शतकात भारतात आला होता. कोणासोबत? तुम्हाला माहिती आहे, मोहम्मद गझनी. मोहम्मद गझनीनं भारतावर अनेक अनेक वेळा काय केलं, आक्रमण केलेले कितीतरी वेळेस. तर त्याच्यासोबत हा अल्बेरुनी इतिहासकार होता, अर्थशास्त्र नव्हता किंवा इतिहासकार म्हणता येईल आपल्याला. तर त्याच्यासोबत तो आला होता. फारसी विद्वान होता बघा हा अल्बेरुनी. कोण? हा फारसी ग्रंथ आहे तहकीक ई हिंद. हा फारसी विद्वान होता आणि त्याच्यासोबत आला होता भारताचं आणि त्यांनी भारताची माहिती देणारा तो ग्रंथ. आता हा इब्न बतुता हा सुद्धा एक कोण होता? मोरोक्कोचा एक खलाशी, मोरोक्कोचा एक तत्ववेत्ता होता. तर त्याने पण काही ग्रंथ लिहिलेले आहेत. पुढचं बघू, पुढचा प्रश्न काय आहे? पुढचा प्रश्न होता मध्ययुगातल्याच काळातल्या संबंधित होता. आता हा प्रश्न काय होता? राजस्थानमध्ये मध्याश्मयुगाची संस्कृती असणारे ठिकाण, मोठे ठिकाण कोणते? कुडलचं? राजस्थानमधलं. तर काय ह्याचं उत्तर? ह्याचं उत्तर हे बागोर. बागोर हे ठिकाण राजस्थानमधलं होतं. कोठारी नदीच्या काठी हे बागोर हे ठिकाण आहे. कोणती नदी? कोठारी. मध्ययुगीन भारतातलं महत्त्वाचं ठिकाण आहे. आता ह्या जे बागोर हे ठिकाण आहे, आता याचा शोध कोणी लावला? 1967 साली शोध लावला याचा या ठिकाणी मध्ययुगीन काळातला असा ठिकाणी शोध कोण? V N Mishra. V N Mishra हे कोण होते? हे एक संशोधक होते, इतिहासकार होते. तर यांनी काय केलं होतं? बागोर येथे संस्कृती आहे मध्याश्मयुगीन, मात्र त्याचा ठिकाणाचा शोध या शास्त्रज्ञांना लावला. कोण? V N Mishra. Okay, आता महाजनपदावर एकतरी प्रश्न विचारण्याची शक्यता राहते बघा. बऱ्याच प्रश्नपत्रिका झाल्या 2013-14 पासून, तर एक राज्यसेवा प्रीला महाजनपदावर एकतरी प्रश्न असतो. इथं जोड्या लावा म्हणून प्रश्न होता, तर याचं उत्तर सांगतो मी तुम्हाला. पर्याय क्रमांक 2 आहे उत्तर बघा, काशी काशीचं कोण होता, महाजनपद कोणता आणि तेथील राजा कोणता, अशा प्रकारचा प्रश्न होता. आणि महाजनपद कोणती आणि राजधानी कोणती असा पण प्रश्न येऊन गेलेला आहे. बघा काशीचं काय आहे, अश्वसेन हा तेथील राजा होता काशीचा. त्याच्यानंतर कोसल देशाचा राजा कोण होता, प्रसेनजित. त्याच्यानंतर मगध सर्वात मोठं महाजनपद होतं. मगधचा कुठं कोण राजा होता, बिंबिसार. अशोक पण तिथलचाच राजा होऊन गेलेले. वत्सचं काय उदयन. एकूण 16 महाजन होती. 16 महाजनपैकी कोणकोणते राजे कुठलचे होते आणि तिथलचं कोणत्या ठिकाणी वसलेले होते आणि राजधानी कोणत्या होत्या, एवढीच माहिती बघायची, जास्त डिटेल जाण्याची गरज नाही. महाजनपदाविषयी एखादा प्रश्न विचारू शकतात, तेवढी माहिती तुम्ही तयार असू द्या. पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता, वीरा शिंदे यांच्या कामाची नोंद घेऊन बडोदा सरकारने 1932-33 मध्ये काय एक पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. आता याचं उत्तर आयोगाने पहिल्या कीनुसार काय दिलं होतं, दलित मित्र दिलं होतं. नंतर काय केलं, हा प्रश्न रद्द केला होता. दलित साथी पण कुठं तर उल्लेख आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न काय झालेला आहे, रद्द झालेला आहे. बघा वीरा शिंदेच्या संदर्भात प्रश्न पुढं विचारला जाऊ शकतात, पाठीमागं पण प्रश्न विचारले, त्याच्यावर पण थोडा वीरा शिंदेमध्ये पण माहिती बघून जा वीरा शिंदे यांची. विठ्ठल रामजी शिंदे. बघा छत्रपती शाहू महाराजांनी शाळेत न पाठवलेल्या मुलांच्या पालकांना प्रत्येक महिन्याला किती दंड आकारण्याचा आदेश दिला होता. हा एक प्रश्न काय केला आयोगाने, रद्द केला. मी तुम्हाला सांगितलं छत्रपती शाहू महाराजांशी संबंधित एक दोन प्रश्न प्रीला विचारतात. हा एक प्रश्न काय केला होता आयोगाने, रद्द केला होता. एकूण 2 प्रश्न रद्द करण्यात आले होते. बघा एकूण 15 प्रश्न विचारणार. पुढचा प्रश्न आहे, 18 जुलै 1947 रोजी ब्रिटिश पार्लमेंटने कोणत्या कायद्याला मान्यता दिली? आता कोणता कायदा आहे इथं? इथं भारतीय स्वातंत्र्याचा कायदा. जवळपास बाकीचे पर्याय तर नाहीत, बरोबर. हा आहे तर पर्याय क्रमांक आता एकूण 1847 पर्याय आता ए आणि सी, ए आणि डी असे दिले. बघा पर्याय 2 दिले. आता एका दिवशी संबंध झाला म्हणजे साहजिक आहे 2 कायदे तर नसणार झाले, म्हणजे ए आणि बी तर काय उत्तर नसणार, कारण 2 पर्याय दिले ना, ए आणि बी मधलंच उत्तर असणार आहे. म्हणजे असं पण लॉजिकनं तुम्ही जाऊ शकता. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढचा प्रश्न विचारला होता इतिहासाशी संबंधित. काय भारतात चंद्रशेखर आझाद आणि सरदार भगतसिंग यासारख्या क्रांतिकारकांनी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन नावाची संघटना कोठे स्थापन केली, कोणत्या ठिकाणी स्थापन केली? बघा या ठिकाणी एक ठिकाणी विचारलं कोणत्या ठिकाणी स्थापन केली, तर ए आणि बी पर्याय आहेत, म्हणजे अ आणि ब, म्हणजे 2 तर नसणारच आहेत, म्हणजे 2 पर्याय, हा पण काय पर्याय गेला, म्हणजे उत्तर कोणतं एकच असू शकेल ना. एक तर म्हणजे कोणतं एक, इथं पर्याय दोन दोन दिले, दोन दोन तर नसणार, एक तर ए असेल नाही तर डी असेल. ए म्हणजे मुंबई आणि डी म्हणजे दिल्ली. आता मुंबई तर सर भगतसिंग म्हणल्यावर तर तिकडं इकडं कार्य त्यांचं कमी आहे, म्हणजे काय ऑलरेडी उत्तर काय आहे डी. म्हणजे अशा प्रकारचं एक लॉजिक पण डेव्हलप तुमचं व्हायला पाहिजे. अशा प्रश्नपत्रिका जर बघितल्या आपण तर तुमचं लॉजिक डेव्हलप होतं आहे. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपण 2022चं प्रत्येक टॉपिक वाईज म्हणजे हिस्ट्री, भूगोल याच्यानुसार काय केलेलं आहे तर प्रश्न आपण बघितलेले आहेत, तर त्याचं पण तुम्ही काय करा विश्लेषण बघून घ्या 2023च्या प्रश्नपत्रिकेचं.
बघा, पुढचा प्रश्न एक बघू. 1757च्या प्लासीच्या लढाईनंतर इंग्रजांनी मीर जाफरला कोणत्या प्रांतांचा काय केला? नवाब केला. कोणत्या प्रांतांचा नवाब केला होता? ह्याचं उत्तर काय राहणार आहे? ह्याचं उत्तर आहे बंगाल. बघा, प्लासीची लढाई झाली होती 23 जून 1757, 23 जून 1757, 23 जून 1757ला प्लासीची लढाई झाली होती. आता या 23 जून 1757मध्ये, 23 जून 1757मध्ये काय झालं होतं? काय, प्लासीची लढाई झाली होती. ओके. मग नंतर काय करू बघा, या ठिकाणी फक्त ही आता हा हा म्हणजे इंग्रजांचा कोण होता? सिराज उद्दौला. सिराज उद्दौला यांचा नवाब कोण होता? सिराज उद्दौला वर्सेस इंग्रजांचा कोण होता तो? Robert Clive. Robert Clive यांच्या दरम्यान काय झालं होतं? प्लासीचं युद्ध झालं होतं. ती तारीख पण लक्षात घ्या, 23 जून 1757. याचा सेनापती कोण होता? मीर जाफर. याचा जावईच होता सिराज उद्दौलाचा. ओके, म्हणजे सिराज उद्दौलाचा आत्याचा नवरा. ओके, तो होता. तर त्यामुळं हा कोण झाला? मीर जाफर फितूर झाला आणि कोणाला मिळाला? रॉबर्ट क्लाईव्हला जाऊन मिळाला. नाममात्र लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये सिराज उद्दौलाचा पराभव झाला. तर त्या प्लासीची लढाई किंवा बक्सारची लढाई अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आला होता, बघा, मध्ययुगीन भारताच्या प्राचीन भारतावर 2 ते 3 प्रश्न किंवा मध्ययुगीन भारतावर 2 ते 3 प्रश्न विचारण्यात आले होते, 3 ते 4. तर तुम्ही त्याच्या संबंधित 10 प्रश्न म्हणजे आधुनिक भारतावर आणि 4 ते 5 प्रश्न प्राचीन भारतावर, 3 ते 4 प्रश्न. तर ते हा एक प्रश्न होता. दिल्लीची सल्तनतवर एकतरी प्रश्न दरवेळेस विचारतात. तर यावेळेस काय विचारलं? 1206 ते 1290 गुलाम घराण्याची स्थापना कोणी केली होती? काय होतं? आता कोणीतरी संस्थापक इथं एकच असेल अशा प्रकारचे पर्याय होते. बघा, 2 2 2 2 तर नसणारच आहेत. काय याचं उत्तर आहे? उत्तर पर्याय क्रमांक सी हा एक होता. कोण होता? कुतुबुद्दीन ऐबक. कुतुबुद्दीन ऐबक त्या ठिकाणी गुलाम घराण्याची काय केली त्याने? स्थापना केली. आता हा मोहम्मद घोरी जो आहे, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं, मोहम्मद घोरीचे आक्रमण झाले, याच्यासोबतचा गुलाम होता. कोणाचा गुलाम होता? मोहम्मद घोरीचा गुलाम कोण होता? कुतुबुद्दीन ऐबक. आता दिल्लीच्या सुलतानशाहीमध्ये 1206 ते 1290 मध्ये गुलाम घराणं होतं. ओके, तर 1290 ते काय होतं? 1320 खिलजी घराणं होतं. खिलजी घराण्याची स्थापना जलालुद्दीन खिलजी यांनी केली. त्याच्यानंतर 1320 ते 1414 हे कोण होतं? तुघलक घराणे होतं. गयासुद्दीन तुघलक पहिला तिथलचा हे होता, सुलतान होता. त्याच्यानंतर 1414 ते 1451 तिथं कोण होतं? सय्यद वंश, म्हणजे सय्यदाचं घराणं होतं. आणि 1451 ते 1526 मध्ये लोधी घराणं. असं दिल्लीची सुलतानशाही होती. तुम्हाला त्याच्यावर पण प्रश्न म्हणजे प्रश्नाचं विश्लेषण करणं किंवा येणाऱ्या एक्झामला त्याच्यावर बघणं अपेक्षित आहे. ओके, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओ लेक्चरला लाईक करा, तुमच्या मित्राला पण पाठवा. येणाऱ्या जे काही एक्झाम आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा, तर त्याला तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
ओके, तर भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.